नमस्कार सर्वांना, माझ्या मित्रमैत्रिणींनो, यूट्यूबच्या सर्व मंडळींना माझा खूप खूप नमस्कार आणि खूप खूप धन्यवाद. तुम्ही माझे व्हिडिओ बघता त्याबद्दल तुमचा खूप खूप धन्यवाद. माझ्या चॅनलवरती तुमचं असंच प्रेम असू दे. खूप प्रेम मिळतं मला तुमचं, त्यामुळे माझा चॅनल खूप पुढे जातो आहे. मी कॉमेडी व्हिडिओ टाकते, शॉर्ट व्हिडिओ पण टाकते आणि कोकणाचे व्हिडिओ टाकते, मोठे पण व्हिडिओ टाकते आणि गाणीसुद्धा बोलते मी. मला हे सर्व करायला ना खूप आनंद होतो आणि तो आनंद मी पूर्णपणे घेते. मी असा विचार करत नाही का बाबा हे कसं करू, मी गाणं कसं बोलू, नाही, मला ते खूप आवडतं. आता बघा, आपल्याला जो आनंद मिळतो आहे त्या आनंदाप्रमाणे आपण जर कुठलं काम केलं तर आपल्याला किती आनंद होतो. मग तसंच मलासुद्धा ना गाणी बोलायला वगैरे खूप आवडतात आणि मी ते बोलते आणि त्याला तुम्ही पसंत पण करता आणि त्याच्यावर मला कमेंट येतात, काकी खूप सुंदर आहे, ताई खूप छान आहे गाणं, छान छान ॲक्टिंग केलात आहे. मला एवढा आनंद होतो ना, म्हणजे जो मला आनंद आहे त्यात आणखीन तुमचा आनंद मला मिळतो. आता बघा, ह्या निसर्गामध्ये मी बसले इथे अंगणामध्ये, हे निसर्गाचा सुद्धा मी आनंद घेते आणि अंगणामध्ये बसून मस्त चहा पिते. मी काळी चहा पिते, ही बघा, दुधाची पण पिते पण काळासुद्धा पिते मी. कसं वाटलं मग तुम्हाला? मस्त या निसर्गामध्ये बसून शुद्ध हवा, मस्त. बघा माझ्या आजूबाजूला पाठीमागे सर्व झाडं झुडपं आहेत, आंब्याचं झाड आहे, पपईचं आहे, फुल झाडं आहेत. तुम्हाला मी दाखवतेच दाखवते व्हिडिओमध्ये. मग कसं वाटतं तुम्हाला, आवडतात ना? मग असेच माझे व्हिडिओ तुम्ही बघत राहा आणि असंच तुमचं प्रेम असू दे मित्रांनो, सर्व मंडळीनो, आणि माझा चॅनल असंच पुढे घेऊन जावा. आणि माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. आणखीन काय सांगू तुम्हाला, सर्व काही तुम्ही करताच करता. मग ह्यातच मला खूप आनंद आहे आणि असंच तुम्ही पण असा आनंद घ्या आणि जो तुम्हाला आनंद मिळतोय तो आनंदाची संधी बिलकुल सोडू नका. पूर्णपणे आनंदित जगा. जीवनाचा काय भरोसा आहे मित्रांनो, आज आहे उद्या नाही. म्हणून आज जे आपल्या हातात आहेत त्याला बिलकुल जाऊ देऊ नका, त्याचा पूर्णपणे तुम्ही फायदा घ्या. आणि माझे व्हिडिओ कसे वाटतात नक्की मला कमेंट करून सांगा आणि माझ्या चॅनलवरचं प्रेम तुमचं कमी नका करू. असंच माझं प्रेम, माझ्यावरती प्रेम असू दे. माझं चॅनल असंच पुढे घेऊन जावं आणि तुम्हाला कशी व्हिडिओ आवडतात ते सुद्धा मला सांगा, त्याच्यावरती मी नक्की प्रयत्न करेन आणि तुमच्या मनासारखे व्हिडिओ टाकीन. आता आणखीन काय सांगू, सर्व काही तुमचं प्रेम तर आहेच माझ्यासाठी. मग आता धन्यवाद, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.